पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील एक महत्त्वाची व मोठी ग्रामपंचायत म्हणजेच शिरूर ग्रामीण ग्रामपंचायत. या ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी सचिन भाऊसाहेब घावटे यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीवेळी झालेल्या कार्यक्रमाला जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल बाबूराव पाचरणे, माजी सभापती शशिकांत दसगुडे, माजी आदर्श सरपंच अरुण घावटे, विठ्ठल घावटे व नामदेव जाधव, सरपंच शिल्पा गायकवाड, मराठा सेवा संघाचे नामदेव घावटे, माजी पंचायत समिती सदस्य दादा पाटील घावटे, माजी उपसरपंच बाबाजी अण्णा वरपे, मेजर नामदेव घावटे, माजी सरपंच नितीन बोऱ्हाडे, संजय शिंदे, तुषार दसगुडे, माजी उपसरपंच सोमनाथ घावटे व यशवंत कर्डिले, सोसायटी चेअरमन आप्पासाहेब वरपे, राष्ट्रवादीचे अमोल वरपे, श्यामकांत वरपे, अन्नापूरचे माजी सरपंच किरण झंझाड, कर्डेलवाडीचे माजी सरपंच राजेंद्र दसगुडे, गणेश कर्डिले, सरदवाडीचे माजी उपसरपंच योगेश कर्डिले, यशवंत कर्डिले व सर्व ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच, पदाधिकारी व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. तर पुण्यातील वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांनीही यावेळी सदिच्छा भेट देत सचिन घावटे व परिवाराला शुभेच्छा दिल्या. सध्या उपसरपंच पदावरून पाय उतार झालेले बाबाजी अण्णा वरपे यांना त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामाबद्दल शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामगौरव पुरस्कार 2025 देऊन सन्मानित केले. या निवडणुकीचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सरपंच शिल्पा गायकवाड व सदस्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामपंचायत अधिकारी PC Kedari यांनी काम पाहिले. सूत्रसंचालन किरण घावटे यांनी केले, तर आभार माजी सरपंच अभिलाष घावटे यांनी मानले. याच उपसरपंच निवडीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
नेता येईल त्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. मी जास्तीचं काय बोलणार नाही, कारण की आज बोलायला नामदेव भाऊरावने आत्ता सांगितलं की बिअर शॉपीपासून असतील, सरपंच असतील, यांना सगळ्यांना माहिती आहे की कामं काय केली आणि यापुढे तो कामाचा ओघ निश्चितपणाने आम्ही चालू ठेवू. जे अपूर्ण कामं आहेत तीही पूर्ण नेण्याच्या या दोघांच्या हातून प्रयत्न करू. मी एवढ्यासाठीच उभा आहे की या पदावरती असताना नाराजी ही पत्करावं लागते. कोणी नाराज होत असतं, कोणी खुश होत असतं. जे नाराज झालेले आहेत त्यांची जाहीररित्या दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो, कारण की कुठेतरी काम करताना शशीभाऊ त्रास हा 100% होत असतो. कर्मचारी असतील, ऑफिस स्टाफ असतील, यांना कुठे मोठ्या आवाजात दरडून बोललो असं करतो.
1.5 वर्षापूर्वी बाबाजी अण्णाची निवड झाली. बाबाजी अण्णांनी अतिशय चांगलं प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं. सचिन भाऊची या ठिकाणी आज निवड होत आहे. सचिन भाऊ, तुम्हाला पण मला हेच सांगणं आहे, जसं बाबाजी अण्णांनी काम केलं तसं तुमच्याकडून पण आम्हाला हीच अपेक्षा आहे, आपण पण चांगले या ठिकाणी काम करताना.
मी जास्त न बोलता.
त्यामुळं त्यांच्या माध्यमातून असेल, शिल्पाताईच्या माध्यमातून असेल, अतिशय चांगल्या प्रकारचं गावाच्या जडणघडणीमध्ये आणि गावाचा नावलौकिक वाढवण्याच्यासाठी अनेक अशा सुधारणा आणि समाजाचं काम त्या ठिकाणी सोपं करण्याच्यासाठी या सर्व सदस्यांनी जो काही मेहनत घेतलेली आहे त्यांचंही त्या ठिकाणी कौतुक करावं तेवढं थोडंसं आहे.
ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, शिल्पाताई गायकवाड असतील, यांना एक मार्गदर्शक म्हणून अरुण तात्या घावटे यांची खऱ्या मोलाची साथ या ग्रामपंचायतला भेटलेली आहे. आणि बाबाजी अण्णांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ग्रामपंचायतमध्ये केलेलं आहे. त्याच पावलावरती पाऊल ठेवून युवकांचा संच असणारा आमचा सहकारी मित्र सचिन घावटे त्याच पावलावरती पाऊल ठेवून खऱ्या अर्थानं काम इथून पुढे सुद्धा करील ही आशा बाळगतो.
बाबाजी अण्णा यांची शिरूर ग्रामीणच्या उपसरपंचपदी निवड झाली आणि ह्या जवळपासच्या 15 महिन्याच्या कालावधीमध्ये विविध प्रकारची विकास कामं बाबाजी अण्णा आणि सरपंच शिल्पाताई गायकवाड यांच्या माध्यमातून आम्ही 15 महिन्याच्या कालावधी आम्ही मध्ये केली. त्यामध्ये सर्वप्रथम CCTV कॅमेरे असतील, वृक्षारोपण असेल, नवीन रस्ते बांधणी असेल, गटार योजना असेल, कचऱ्याचे विविध प्रश्न असेल, असे वेगवेगळे प्रश्न आम्ही बाबाजी अण्णा वरपे आणि शिल्पाताई गायकवाड सरपंच यांच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न गेल्या 15 महिन्यापासून आम्ही केलेला आहे.
सर्वांना ज्याचा त्याचा कार्यभार भेटला पाहिजे, संधी दिली पाहिजे. सचिनराव, तुम्हाला आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने तुमच्या हातून शिरूर ग्रामीण रामलिंगची चांगली सेवा घडो. जो विकास कामे राहिली असतील ती तुमच्या हातून पार पडावी अशी अन्नापूर सर्व ग्रामस्थांच्या वतीने ढोक सांगवीचे उपसरपंच काकासाहेब लगड, कारेगावचे युवा उद्योजक सुरेश नवले या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
अभिनंदन ज्यांचा कार्यकाल संपला आहे ते आमचे बंधू बाबाजी अण्णा वरपे, अतिशय धडाडीचा आणि उमदा असा कार्यकर्ता. खूप छान काम असं त्यांच्या काळामध्ये या शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालेलं अनेक कामं त्यांच्या माध्यमातून सांगतो.
तर भिकानाना घावटे एक दमदार असं व्यक्तिमत्व, आदरणीय रशीद भाऊंच्या बैठकीत बसणारे हे व्यक्तिमत्व, शिरूर पंचकृषीमध्ये एक आगळं आणि वेगळं नाव, आगळा आणि वेगळा दबदबा असणार हे असं नाव होतं. असं चांगलंच काम 100% या सचिन दादाच्या हातून घडणार आहे आणि त्यांना वारसा लाभलेला आहे, कारण नानांचं काम.
विरोधाशी त्यांची निवड केली. मी प्रथमतः सर्व सदस्यांचं मनापासून आभार मानतो. तसेच सचिन भाऊंच्या या निवडीसाठी उपस्थित आमचे सर्व सहकारी मित्र या सर्वांच्याच वतीनं सचिन भाऊंना पुढील वाटचाल खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आजचा दिवस हा एक आनंदाचा क्षण आहे.
आपल्या शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतचं उपसरपंच पद म्हणजे ही काही छोटी गोष्ट नाही, कारण शिरूर तालुक्यामध्ये नावाजलेली ग्रामपंचायत आणि तसेच अरुण तात्या नेहमी म्हणतात शिरूर ग्रामीणचा सरपंच म्हणजे आमदारापेक्षा कमी नाही. अशा या उच्च पदासाठी आज सचिन दादांची निवड झाली. त्यांच्या अगोदर शिरूर ग्रामीणची या वर्षीची जी निवडणूक झाली, प्रथमतः आपल्या सर्वांचे मार्गदर्शक बाबाजी अण्णा वरपे यांची या ठिकाणी उपसरपंचपदी निवड झाली आणि अण्णांनी आपला कार्यकाळ एकदम आणि जनतेचा प्रत्येक प्रश्न धडाडीने मार्गी लावण्याचा प्रयत्न अण्णांनी केला.
शिरूर ग्रामीणची निवडणूक झाली, शिल्पाताई सरपंच झाले आणि बाबाजी अण्णाला उपसरपंच केलं. 1.5 वर्षामध्ये अतिशय धडाडीने संपूर्ण ग्रामपंचायतमध्ये कोणत्याही वार्डात असू द्या, सर्व वार्डांना आणि सर्व सदस्यांना बरोबर घेऊन बाबाजी अण्णांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि वेळ कमी असतो पण त्या वेळेत कामं भरपूर असतात आणि ग्रामपंचायतचे अण्णा कामं कधी संपणार नाही. त्यामुळं आता आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत त्या बिल्डिंगसाठी आपण सर्वजणांनी भरपूर प्रयत्न करून ते बिल्डिंगचं काम चालू केलं. बरेच वर्षापासून थांबलेला आणि रखडलेला हा प्रकल्प ऑफिसमध्ये बसायला जागा पुरत नाही, याचे गांभीर्याने दखल घेऊन अरुणतात्या असतील, शशीभाऊ असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बिल्डिंगचे काम चालू आहे.
आज आपल्या शिरूर ग्रामपंचायतीला उपसरपंच म्हणून युवकांचे नेते सचिन भाऊ घावटे यांची उपसरपंच म्हणून निवड झाली. मी सर्व इथं सरपंच, सगळ्या गावचे सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, सदस्य आहेत आणि आमचे पण सगळे आहेत. सगळ्यांना एक माहिती देतो की सरपंच हा गावचा कुटुंब प्रमुख असतो आणि कुटुंब प्रमुख म्हणलं का त्या गावात येणारी सगळी संकटं विंकटं त्यांची ताकद असली पाहिजे, त्याच्यातून बाहेर काढायची. मग कोणाला दवाखान्याचं अडचण असेल, पोलीस स्टेशनचे असेल, आर्थिक असेल आणि कोणाची भांडण तंटा झाला तर न्याय देण्याची त्याची कॅपॅसिटी असली पाहिजे. त्याचा फोन रात्रंदिवस चालू असला पाहिजे. पहिल्या रिंगला त्यांनी फोन उचलला पाहिजे, नाही तर तुम्ही पद घेताय, सरपंच झाले नुसतं नावाला, तुम्हाला परत तुमचं पद खाली झाल्यावर तुम्हाला कोणी विचारित नाही. याचं कारण ते आहे की तुम्ही सरपंच पदावर असताना तुम्ही रात्रंदिवस जनतेची किती काळजी घेतली, किती त्यांच्या मदतीला धावून आले. आतापर्यंत नुसतं सरपंच खुर्ची बसण्यासाठी मीटिंगसाठीच हेच आहे, रात्रंदिवस त्याचा फोन चालू पाहिजे आणि काम पैसे स्वतःचे घालून ते निपट संकट आलं त्याच्यातून बाहेर काढणे आणि योग्य न्याय करायची ज्याची कॅपॅसिटी आहे त्यांनीच पदं घेतली पाहिजे. हा झाला सचिनचं स्वागत. पण ज्याला निरोप समारंभ देतोय, निरोप देतोय आपण बाबाजी अण्णाला,
तो इतका ताकदीचा माणूस आपण उपसरपंच म्हणून केला होता. त्याच्या काळातलं काम कोणी बाबाजींना मला वाटलं त्यांच्या याच्यात सांगतील, त्यांनी काहीच सांगितलं नाही. बाबाजींना उपसरपंच झाल्याबरोबर जे ग्रामपंचायतीतलं जलशुद्धीकरण प्रकल्पावर कचऱ्याचा ढीग साठला होता, किती दिवस हायवा चालली होती, एक हायवा आपल्याला त्याची विल्हेवाट लावणं अवघड. त्यांनी पूर्णच्या पूर्ण जलशुद्धीकरण प्रकल्पावरचा जो कचरा उचलून 7 वर्षाचा त्याचं पुढं नेऊन गाडला आणि त्याचं तो क्लिअर केला. सोपं काम नव्हतं ते. आणि वेगवेगळे ठेकेदार, काही आमदार सगळ्यातून 40 केलं पाहिजे. ठीक आहे, सोमनाथ घावटे आणि तो टावर लाईनचा कॉन्क्रीट राहुल दादा केला का नाही? कोणाचं सोपं काम आहे का? साधा उपसा सरपंच होता म्हणून ते 1 कोटीचा जो रस्ता तो वर्गणी म्हणजे त्यांनी जिम, लोकांच्या आरोग्यासाठी जिम, ओपन जिम त्यांनी केल्या. बाकीचं असे बरेचसे लागणे एवढी कामं त्यांनी त्यांच्या काळात केली. जिमचं तयार शिल्पाचं त्यांचं विठ्ठल घावटेच्या माझ्या मार्गदर्शनाखाली शिल्पा आणि सनीनी ते काम सुरू केले मोठं, की सिस्टीममध्ये घरात मरून लोक मरतील ना, त्यावेळेला वयस्कर लोक ते लहान मुलांना घेऊन तिथं यायसाठी तिथं आता काम मोठं चालू केले. प्रत्येक वार्डातल्या जी कामं आहेत ती तुम्ही केली पाहिजे ना. का तुम्ही मिटिंगला दिसतो उपसरपंच सरपंच नाही, तुम्ही जर का सदस्य आणि आमदार आमच्या सगळ्यात मोठं डोकेदुखी ती झाली. हा, स्थानिक आमदाराच्या पत्राशिवाय ठेकेदार कोणतंच काम देत नाही. मी योजना करताना जी 20 कोटीची योजना बाबुराव पाचर्णेंनी आपल्याला दिली, ही 24 बाय म्हणजे हा म्हणजे हा 24/7 ही योजना आहे. म्हणजे नळ चालू करून पाणी प्यायची अशी योजना आहे, आपण दिवसाआड सोडितोय. मग याच्यावर काम करावं लागल. तो उपसरपंचाला सुद्धा कंटिन्यू काम आहे सदराव. आणि असंच काम यांनी सचिन घावटे यांच्या हातून व्हावा आणि इथून पुढे होणाऱ्या उपसरपंचांनी तेच काम करावं तसं बाबाजी अण्णांनी. आणि ही पंचायत ही किती वर्षाचं स्वप्न होतं आमचं ही इमारतीचं, याला ह्या असं नाही आहेत नुसतं ठेकेदारांनी आणलेली कामं आणि पंचायत फंडातली कामं करायची, ठेकेदार कामं आणि ग्रामपंचायत फंडातलं तसं नाही. तुम्ही प्रस्ताव तयार करायचे, अनेक योजनातून निधी आणायचा, तर एवढं मोठं गाव चलत. ह्या निमित्त शुभेच्छा. आणि बाबाजी अण्णाचं बाय बाय नाही, <laughs> बाबाजी अण्णा शशीभाऊ.
पंचायतीचे उपसरपंच म्हणून त्यांची निवड झाली. मी 13 महिन्यापूर्वी ज्यावेळेस आपल्या पंचक्रोशीच्या सर्व निवडणुका झाल्या त्यामध्ये आपल्या शिरूर ग्रामीणमध्ये आपले आदर्श सरपंच अरुणतात्या घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली बरेचशा वॉर्डामध्ये बरेचसे सदस्य हे बिनविरोध निवड झाली होती. त्याच्यामध्ये युवकांचा एक चेहरा म्हणून आपल्या बाबुरावनगर पाषाणमाळा वॉर्डामधनं सचिनदादा यांची बिनविरोध निवड करण्यात आली होती आणि आज तब्बल 13 महिन्याच्या नंतर सचिनदादांना उपसरपंच म्हणून निवड करण्याचा योग आला. एवढ्या लहान वयामध्ये त्यांना आपल्या गावासाठी काम करायची संधी भेटतीये. भविष्यामध्ये त्यांच्या हातून आपल्या शिरूर ग्रामीण आपल्या गावाची खूप चांगली सेवा व्हावी यासाठी आज त्यांची निवड आपल्या सर्व शिरूर ग्रामीणच्या नेते मंडळींनी केलेली आहे.
त्यामुळे नैसर्गिकरित्या लोकसंख्येची वाढ ही होत असते आणि एक साधं सूत्र आहे की शहरालगतची जी गावं वाढतात यामध्ये नेहमी सामान्य लोक आणि मध्यमवर्गीय राहायला येतात, कारण शहरातले जमिनीचे बाजारभाव, जमीन घरांचे दर मध्यमवर्गीयांना परवडत नाही, म्हणून ते शहरालगत असलेल्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये स्वतःची घरं बनवतात. त्याच्यामुळं जनसंख्येचा ओढा आणि लोड आपल्या ग्रामपंचायतीवर निश्चित वाढलेला आहे. याच्या अगोदरच्या मी तर म्हणतो स्थापनेपासून प्रत्येक सरपंच आणि सदस्याचं आपल्या गावाच्या विकासात योगदान आहेच. त्या त्या परिस्थितीमध्ये त्या त्या वेळेस त्या त्या सरपंचांनी जे जे निर्णय घेतले ते गाव टिकवण्यासाठीच घेतलेत, म्हणून तर आज सचिन बिनविरोध होऊ शकला. कामं केलीत, आजपर्यंत चांगली कामं झालीत. आता शिल्पा यावेळेस सरपंच आहे, पहिला उपसरपंच होण्याचा मान बाबाजी अण्णांना मिळाला. त्यांनी खूप चांगलं काम केलं, गावाच्या विकासात निश्चित भर घातलेली आहे. सचिन बी भर घालणार आहे आणि विशेषतः सचिन सर्व वार्डावर लक्ष द्यायचंय तुला.
खरं तर या कुटुंबाला एक वेगळा वारसा आहे. माझ्या अगोदर बोलत असताना शामराव वरपेंडे यांचा उल्लेख केला. या पंचकृषीमध्ये भिकानाना घावटे अशी एक हस्ती होती, त्यांना विचारल्याशिवाय हळदी आणि कुंकवाची पुडी सुद्धा सोडली जात नव्हती. हा इतिहास आहे. त्याच्यानंतर ग्रुप ग्रामपंचायतमध्ये सचिनचे वडील भाऊसाहेब घावटे या ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलं. काम असं केलं की त्यावेळेस मला वाटतं सरपंच भाऊ त्यावेळेस निवडून, आता या ठिकाणी अनेक सरपंच उपसरपंच या ठिकाणी नेमणूकसाठी इच्छुक होते, परंतु बाबाजी अण्णा बरोबर ना, पहिला नंबर सचिनचा होता, परंतु
त्याच्यामुळं असा एक आपल्या आता सगळ्यांच्या उपस्थितीत सांगतो, महिला सदस्यांचा एक गैरसमज झालेला आहे की आम्हाला संधी मिळेल का नाही मिळेल, तसं काय होणार नाहीये. मी सरळ सरळ या व्यासपीठाची मान्यता घेऊन सांगतो, आपल्या बॉडीतल्या सर्व सदस्यांना उपसरपंच पदाची संधी ही दिलीच जाणार आहे आणि देत असताना फक्त काळ माग म्हणजे कमी जास्त होणार आहे. मी ते स्पष्ट सांगतो की महिलांचा काळ हा कमी असेल, पुरुषांचा काळ हा जास्त असेल, परंतु संधी ही सर्वांना दिली जाणार आहे. त्याच्यामुळे उगाच आता
की बाबाजी अण्णा वरपे, नितीन दादा आले गेले, परंतु सगळ्यांनी कामं केली. नितीन दादा, नितीन भाऊ अण्णांनी केलं, या ठिकाणी त्याचा उल्लेख आवर्जून केला पाहिजे या ठिकाणी, कारण काही मदत केली आणि तसे अण्णा तुमच्या हातून सरपंच, आता आमचं बेरके सरपंच म्हणून नितीन दादा त्यांचा मी उल्लेख केलाय, त्यांनी म्हणून खऱ्या अर्थानं त्यांनी जे काम केलं त्याला तोड नाही, त्या कामाला अक्षरशः त्याला तोड नाही. आणि हे जे अण्णांनी हे फक्त बाबाजी अण्णांनी ओळखलं की सरपंचाला मान दिल्याशिवाय, सरपंचाला पुढे केल्याशिवाय कोणतीच कामं होत नाही. बाबाजी अण्णा तुम्ही ते ओळखलं आणि तशा पद्धतीनं सरपंचाने तुम्हाला साथ दिली. सरपंच ते सरपंच ठरवून करतात किरण भाऊ, त्याच्यामध्ये हे ठरलेली गोष्ट आहे, म्हणून काही गोष्टींचा उल्लेख केला पाहिजे. आता या ठिकाणी सचिन दादा, तू आता आमच्यापेक्षा लहान आहे, तू अनुभवनी जरी कमी आहे, परंतु तुझी जी तरुणांच्या मध्ये असलेली जी ती तरुणांना सांभाळून घेण्याची, एकत्र ठेवण्याची तुझी जी एक जी काय कला आहे त्या कलेला तोड नाही. परंतु तुला माझं एक सांगणं आहे, तुझ्याबद्दल बोलायला लोक भीतात, तुझ्याबद्दल लोक बोलायला भीतात बाबाजी अण्णा, परंतु माझा एक वेगळा अधिकार आहे. सरपंच अरुणा गावटेंना विचारल्याशिवाय कोणतंही काम करायचं नाही, कोणतंही काम असू दे, कोणतंही काम अरुणा गावटेंना विचारल्याशिवाय कोणतंही काम करायचं नाही. आणि काम करत असताना हक्काने सांगतो मी, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे एखादं काम होईल त्याला तोड राहत नाही. बाबाजी अण्णा बरोबर ना तुम्ही?
होऊन 1.5 वर्ष पूर्ण झालेले आहे. तसेच मला माझ्यासोबत उपसरपंच बाबाजी अण्णा वरपे यांच्यासोबत मी काम केलं व मला खूप छान अनुभव आला त्यांच्यासोबत काम करताना व त्यांनी मला प्रत्येक वेळेस मुलीसारखं मुलीसारखा जीव लावला त्यांनी मला व प्रत्येक काम व्यवस्थित समजून सांगितले. तसेच आता सचिन दादा आणि आम्ही व सर्वजण ग्रामपंचायत सदस्य आम्ही सर्वजण मिळून आणखीन विकास कामे करू, एवढंच.
सचिनराव घावटे यांचा उपसरपंच निवडीचा कार्यक्रम हा बिनविरोध झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण येथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सचिन दादाच्या वतीने सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आज आपली ग्रामपंचायत एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या वाढत्या ग्रामपंचायतीला पाहून आपल्या ग्रामपंचायतीला जे सरपंच उपसरपंच आहेत ते कणखर, मनभर आणि कणखर अशा स्वरूपाचे पाहिजेत. आज सचिन दादा जर पाहिलं तर असा उपसरपंच तो काम करून दाखवील की जनता म्हणेल की याला पुन्हा एकदा आपण संधी देऊ. या निमित्ताने सचिन दादाच्या वतीने अशी मी ग्वाही देतो. आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात, सचिन दादा सर्व मित्र परिवार उपस्थित राहिलात, सचिन दादाच्या वतीने सर्व मित्र परिवाराचा आभार व्यक्त करतो व या निमित्ताने कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.